राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
आता असं आहे, पनवेल महानगरपालिकेची निवडणूक आता 15 तारखेला होणार आहे आणि या ठिकाणी आमचे पक्षप्रमुख आदरणीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे साहेब, या त्याचे प्रभारी आणि आमचे शिवसेनेचे नेते माजी केंद्रीय मंत्री अनंतराव गीते साहेब, आमचे संपर्क प्रमुख प्रसाददादा भोईर, मी स्वतः आणि त्याबरोबर जिल्हा प्रमुख आमचे शिरीष गरड यांच्या माध्यमातून गेले 6 महिने या सगळ्या महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आज या ठिकाणी प्रचाराला लागलेलो आहोत. चांगल्या प्रकारचं एकूण 78 जागांवरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आमचे नेते भाविशेठ माजी आमदार, त्याचबरोबर अन्य राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार काँग्रेस पक्ष आणि इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाचे सगळे 78 उमेदवार आज या ठिकाणी. काही ठिकाणी धाकदपटशा करून काही उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आले, परंतु चांगल्या पद्धतीनं आज ही आघाडी या ठिकाणी आहे. आज मी प्रभाग क्रमांक 12 या ठिकाणी आहे आणि याचे आमचे शहर प्रमुख जे आहेत या भागाचे, या विभागाचे रामदास गोवारी हे स्वतः या ठिकाणी नगरसेवक पदासाठी उभे आहेत. त्याचबरोबर सौ अ मध्ये रितिक्षा विनय गोवारी आहेत, ब मध्ये सौ प्रिया सुनील गोवारी आहेत आणि त्याचबरोबर शिट्टी निशाणीवरती सौ रिचा पोरवाल आहेत. या ठिकाणी 3 मशाल आणि एक शिट्टी अशा प्रकारे उमेदवार चांगल्या पद्धतीने आमचे सुरू आहेत. खरं तर रणनीती हा विषय काही सांगायचा नसतो, परंतु गेल्या 5 वर्षामध्ये किंवा गेल्या 9 वर्षामध्ये या पनवेल महानगरपालिका 2016 साली स्थापन झाली आणि त्यानंतर जे सत्ताधारी होते त्यांच्याबद्दल प्रचंड असंतोष आहे. सगळ्यात मोठा इथला प्रश्न पनवेल महानगरपालिकेमध्ये यापूर्वी सिडकोचा जो विकसित झालेला एरिया आहे या भागामध्ये, मग कामोठे असेल, त्याचबरोबर खारघर असेल, या सगळ्या परिसरामध्ये फार मोठा अन्यायकारक मिळकत कर पनवेल महानगरपालिकेनं म्हणजे सत्ताधारी पक्ष भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र यांनी लावलेला आहे. इथले सगळे कार्यकर्ते सहकारी या संदर्भात न्यायालयामध्ये सुद्धा त्यांनी न्याय दाद मागितलेली आहे. परंतु आमचं या निमित्तानं जनतेला आव्हान असं आहे या ठिकाणी की पनवेल महानगरपालिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या ताब्यात आल्यानंतर हा तातडीनं आम्ही प्रश्न सोडवणार आहोत. त्याचबरोबर या संपूर्ण रायगड जिल्ह्याचं ज्यांनी अनेक वेळा नेतृत्व केलं ते कैलासवासी दिबा पाटील साहेब स्वर्गवासी यांचं नाव इथल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं अशा प्रकारची मागणी होती. भारतीय जनता पार्टीनं इथल्या रायगड वासियांच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. ज्या काही घोषणा दिल्या, कोण आणखीन काय आत्मदहन करणार होते, निर्लज्जपणानं आज या ठिकाणी ते या गोष्टीकडे लक्ष देत नाहीयेत. त्यामुळे असे अनेक प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत.
पाण्याचा प्रश्न आहे, विकसित होणारं हे शहर आहे आणि एक चांगल्या प्रकारे सुजलाम सुफलाम आणि एक स्मार्ट सिटी म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली, आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही ह्या निवडणुकीला सामोरं आहोत. आणि सगळे पक्ष कार्यकर्ते, जिल्हा प्रमुख आमचे अनेक वर्ष या ठिकाणी मेहनत घेत आहेत, शहर प्रमुख म्हणून स्वतः रामदास गोवारी या भागामध्ये सक्षमपणानं काम करत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सामान्य जो शिवसैनिक इथला आहे तो एक चांगल्या पद्धतीने निष्ठेनं मराठी माणूस असेल, सर्व भाषिक असतील, यांच्या पाठीमागं असल्यामुळं आज आम्हाला खात्री या ठिकाणी विजयाची आहे. हा 12 नंबर प्रभागामधले 3 मशाल या ठिकाणी आहेत गोवारींच्या नेतृत्वाखाली आणि एक शिट्टी निशाणी आमच्या पोरवाल ताई आहेत. आणि त्याचबरोबर एकूण 78 जे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत त्याच्यामधले साधारणपणे 72 नगरसेवक या ठिकाणी आपली चांगल्या पद्धतीची लढाई होते. धाकदपटशाच्या जोरावरती काही जणांना पैशाचे आमिष दाखवून अत्यंत निंदनीय अशा प्रकारचा प्रकार या ठिकाणी सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि त्या ठिकाणचे जे मिंदे सेनाचे जे पक्ष आहेत यांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि लोकशाहीला काळीमा फासण्याची गोष्ट अनेक महानगरपालिका चालू आहे, तसंच या पनवेल महानगरपालिकेत चालू आहे किंवा त्या ठिकाणी अंमल आणला गेला किंवा त्याची अंमलबजावणी केली गेली आणि ही लोकशाहीची थट्टा आहे. आणि म्हणून मतदारांना सुद्धा आम्ही सगळ्यांनी विनंती केलेली आहे की खऱ्या अर्थानं जर लोकशाही टिकायची झाली तर एक समर्थ पर्याय म्हणून महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सगळे नगरसेवक, उमेदवार, पदाधिकारी चांगल्या जिद्दीनं तयारी लागलो, कामाला लागलेलो आहे. डोअर टू डोअर प्रचार सुरू आहे. काही दिवसानंतर चौक सभा या ठिकाणी होतील, कॉर्नर सभा होतील. अशा पद्धतीनं एक जनसमर्थन मिळवण्याच्या दृष्टीनं आमचा प्रामाणिकपणानं या ठिकाणी प्रयत्न आहे.
या ठिकाणी आपण शिवसेनेचे कोकणचे नेते आहात. पनवेल शहर हे मुंबईचं प्रवेशद्वार आहे आणि ही महानगरपालिका निवडणूक ह्याच्याकडे आपण कसं पाहता?
खरं तर 2016 साली ओढून ताणून ही महानगरपालिका करण्यात आली. एकेकाळी असलेलं सुंदर चांगल्या प्रकारचं हे जे पनवेल शहर होतं, ह्या सगळ्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये त्यांना महानगरपालिकेची स्वप्न पडू लागली. इथले जे आमदार आहेत ठाकूर यांना आणि तत्कालीन मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून ओढून ताणून मग जुनं पनवेल असेल, नवीन पनवेल असेल, त्याच्या जोडीला तळोजाचा भाग घेतला गेला, त्याचबरोबर कळंबोलीचा भाग जोडला गेला, हा कामोठ्याचा भाग जोडला गेला, खारघरचा भाग जोडला गेला. खरं तर सिडकोच्या माध्यमातून जो विकास झाला होता तो अत्यंत योग्य प्रकारचा होता, पण महानगरपालिका झाल्यानंतर एक सत्ता केंद्र व्हावं ही अपेक्षा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची होती. परंतु 5 वर्ष होऊन ही 4 वर्ष जवळजवळ निवडणुका 3 वर्ष आणि ती 5-8 वर्ष आज झाली विकासापासून वंचित आहे. आणि त्यामुळं आम्ही असं ठरवलेलं आहे की आमच्याकडे चांगल्या प्रकारचं व्हिजन आहे, आमच्याकडे चांगल्या प्रकारचा डेव्हलपमेंट प्लान आहे. कारण आज जे आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्याचबरोबर JNPTचं बंदर या बाजूला आहे.
औद्योगिकरण आहे आणि त्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध महानगरपालिका ही जर केली, या पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी केलेली नाही आणि त्यामुळं आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली, उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली, इथले माजी आमदार आमचे बाळाराम शेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली सगळे महाविकास आघाडीचे आमचे घटक पक्ष आहेत यांना सगळ्यांना घेऊन आम्ही एक डेव्हलपमेंट प्लान विकासाचा या पनवेल महापालिकेचा केलेला आहे. आणि त्यामुळे अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजनबद्ध महानगरपालिका हे जे प्रवेशद्वार मुंबईचं आहे आपण म्हटलं त्याप्रमाणे आम्ही त्या दृष्टीनं आमचं नियोजन आहे.
स्टार प्रचारक म्हणून बाळ्यामामांना या ठिकाणी, खासदारांना या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. अजून कोण कोण स्टार प्रचारक असतील जेणेकरून अंतिम टप्प्यातला प्रचार हा खूप महत्वाचा असतो आणि मतदारांना एक आकर्षित करण्याच्या दृष्टीनं, मतदान होण्याच्या दृष्टीनं काय?
नाही, खरं तर आम्ही सगळे स्टार प्रचारक आहोत, कारण कार्यकर्ता शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचा सच्चा कार्यकर्ता हा मतदारापर्यंत जाणार आहे आणि त्यामुळे तो अत्यंत महत्वाचा घटक आहे. आणि मी आज सगळ्या ठिकाणी फिरतोय, सगळ्या जवळजवळ 20 प्रभाग जे आहेत एकूण या पनवेल महानगरपालिकेमध्ये 78 नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे 72-73 उमेदवार अत्यंत सक्षमपणानं, निष्ठेनं मी या सगळ्यांचं अभिनंदन करेन. अनेक राजकीय दबाव, आमिष, आर्थिक असले आमिष याला धुडकावून निष्ठावंत सगळ्या कार्यकर्त्यांनी आज ही निवडणूक प्रस्थापितांच्या विरोधात लढण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्यामुळं मध्यवर्ती शिवसेनेच्या कार्यालयाकडून, महाविकास आघाडीकडून जे कोण स्टार प्रचारक आहेत ते येतीलच. आदरणीय खासदार बाळ्यामामा पाटील 10 तारखेला येत आहेत, कारण त्यांनीच हा प्रामुख्यानं विषय सगळ्या पक्षाच्या सहकार्यानं घेतलेला आहे की या विमानतळाला जे कैलासवासी माजी खासदार आपले नेते, लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव देणं हा मला वाटतं पनवेलकरांचा अस्मितेचा विषय आणि त्याच्यावरती या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम हे इथले आमदार, इथले सगळे माजी खासदार, ही सगळी मंडळी आहेत, एक कुटुंब जे आहे. खरं तर दिबा पाटील साहेबांनी दिबा पाटील साहेबांचं बोट धरून ही मंडळी शेतकरी कामगार पक्षातून वरती आली आणि आज जशी शेतकरी कामगार पक्ष थोडासा अडचणीत आला आणि सत्ताधारी पक्षाचा फायदा घ्यावा म्हणून दिबा पाटील साहेबांचे विचार सोडून जी ठाकूर कंपनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेली आहे, उद्या कदाचित मला असं वाटतं हे चित्र जर बदललं 2029ला तर यांची स्थिती काय होईल? आणि हे स्वार्थापोटी या ठिकाणी आपले उद्योगधंदे व्यवसाय वाढले पाहिजेत, आपले ठेकेदारी कॉन्ट्रॅक्ट JNPT पासून सगळीकडे जे आहेत विमानतळापर्यंत ही कशी आपली प्रॉपर्टी वाढेल हा त्यांचा प्रयत्न. सामान्य नागरिकांच्या सुविधा पाण्यापासून, स्वच्छतेपासून अगदी नामकरणापर्यंत या दुर्लक्ष केलेलं आहे भारतीय जनता पार्टीनं. आणि त्यामुळे मला खात्री आहे, आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे शिवसेनेचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एक उपनेता म्हणून या ठिकाणी गेली 6 महिने आदरणीय गीते साहेब आणि आम्ही आणि आमचे संपर्क प्रसाददादा भोईर आणि आमचं नेतृत्व प्रामाणिकपणानं, निष्ठेनं, ज्यांनी या ठिकाणी गद्दारी नंतर सुद्धा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष किंवा हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार ज्यांनी आमच्या शिरीषदादा घरट साहेबांनी या ठिकाणी आपल्या सगळ्या सहकार्यांना केलं. त्याचबरोबर आमचे इथं राऊत आहेत, सगळेच पदाधिकारी आहेत, शहराचे पदाधिकारी आहेत, या महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, यांनी पडत्या काळात सुद्धा या ठिकाणी उद्धवजींना पाठबळ दिलं. मी या सगळ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, इथे आमचे चव्हाण साहेब आहेत संपर्क प्रमुख, या सगळ्यांनी खूप एक दिलानं बाळासाहेबांचे विचार मराठी माणसांच्या हितासाठी एकत्र राहिले पाहिजे. आज राजसाहेब एकत्र, उद्धव साहेब एकत्र आलेले आहेत, याचा अर्थ असा आहे की या सत्ताधाऱ्यांचा जो काही एक नंगा नाच चालू आहे त्याला एक सक्षमपणानं सक्षम विरोधी पक्ष म्हणून आम्ही उद्धवजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधल्या सगळ्या ज्या महानगरपालिका आहेत त्या ठिकाणी जिगरीनं, तडफेनं आणि निष्ठेनं हा जो भगवा ध्वज जो आहे किंवा या ठिकाणी ही जी मशाल आहे ही मशाल अशीच तेवत राहणार आहे, हा मला या ठिकाणी विश्वास आहे. आणि म्हणून मी पनवेलकर नागरिकांना, मतदारांना विनंती करतोय की आमच्या महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवारांना ज्या ज्या ठिकाणी कुठे शिट्टी आहे, कुठे हात निशाणी आहे, हाताचा पंजा निशाणी आहे, काही ठिकाणी तुतारी फुंकणारा मनुष्य आहे आणि जवळजवळ 23, 24, 25 ठिकाणी आपली ही मशाल आहे आणि त्यामुळे या त्या चिन्हावरती आपण आम्हाला मतदान करून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे आहे 15 तारखेला जे मतदान होणार आहे त्या ठिकाणी आम्हाला मतदान करावं आणि विकासाची हमी आम्ही तुम्हाला देऊ एवढा विश्वास देतो.